मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या मार्फत सुरू झालेल्या पेन पार्क या उपक्रमाच्या बाबतीत ज्या कंत्राटदाराला जे कंत्राट देण्यात आले होते त्याच्या मार्फत पूर्वसूचना न देता पस्तीस जणांना कामावर वगळण्यात आले. हा विषय मनसे शहराध्यक्ष संदीप राणे यांच्याकडे गेले असता त्वरित पीडित मुलांना व कंत्राटदाराशी संवाद साधला असता त्याच्यावरती तोडगा निघाला. संपूर्ण विषय काय आहे आपण संदीप राणे यांच्याकडनं जाणून घेऊ.
विषय असा आहे की गेले दोन तीन महिन्यापासून पेन पार्क हा विषय मीरा भाईंदर महानगरपालिकेने चालू केलेला आहे. सगळ्याच त्यानंतर नगरपालिकेने असं हे केलेलं आहे की सगळ्या जेवढे जेवढे जे तेवीस पॉईंट आहेत त्या तेवीस पॉईंटवर पेन पार्क घ्यायचं असं काहीतरी निर्णय घेतला आहे, तसं टेंडर पण काढलेलं आहे. तर भा भालाशिव म्हणून एक ग्रुप, एक नाशिकचे जे ग्रुप आहे त्यांना हे टेंडर देण्यात आलं. आज टेंडर व्यवस्थित चालूच असताना, सगळं व्यवस्थित कलेक्शन चालू असताना अचानक पस्तीस मुलांना घरी बसवण्यात आलं आणि घरी बसवण्यात आलं त्याचं कारण असं दाखवलं की त्यांनी आमच्याकडे धंदा नाही. मला एवढंच बोलायचं आहे की ज्या कंपनीतर्फे मीरा भाईंदर महानगरपालिकेत टेंडर देण्यात आलं, त्या टेंडरच्या माध्यमातून लोकांना अपॉइंटमेंट लेटर देण्यात आले आणि तुम्ही बघत असाल अपॉइंटमेंट लेटर ज्याला भेटलं असतं, भेटते भेटतं त्याला कुठल्याही क क कंपनीवाल्यांना जर काढायचं असेल त्याला नोटीस द्यायला लागते, कायदेशीर नोटीस द्यायला लागते. तसं न देता या ठिकाणी पस्तीस मुलं जे स्थानिक भूमिपुत्र आहेत, स्थानिक मीरा भाईंदरचे रहिवासी आहेत, त्यांना आज घरी बसवण्यात आलं. तर आम्हाला त्यांनी कॉल केल्यानंतर आम्ही या ठिकाणी आलो. मी आहे, नीता गरत मॅडम आमच्या विधानसभा अध्यक्ष, आमची सर्व टीम या ठिकाणी आम्ही आलेलो. आम्ही कंपनीवाल्यांशी बोलणी केली आहेत. कंपनीवाल्या हे सांगितलं आहे की ज्यांनी त्यांच्या जागी जे पस्तीस मुलं काढलेली त्यांच्या जागी नवीन पोरं भरण्यात आली. म्हणजे एका बाजूने सांगायचं की आमच्याकडे धंदा नाही, दुसऱ्या बाजूने ते पोरं भरती करतायत. हे कुठेतरी अन्यायकारक असल्यामुळे आम्ही त्यांना चेतावणी दिली की जे मुलांना नवीन जे भरले आहेत त्यांना तुम्ही पहिली कामावर काढून टाका आणि जे नवीन जुने जे होते त्यांना कामावर ठेवण्यात यावं आणि नवीन जे मुलं आहेत त्यांना कुठली नवीन भरती न करता त्या ठिकाणी त्यांना ॲडजस्ट करा, जेणेकरून त्यांची पण रोजीरोटी कुठे उद्ध्वस्त होता कामा नये. ही आमची प्रामाणिक भूमिका आहे. तर मला वाटतं नगरपालिकेचे त्या कॉन्ट्रॅक्टर त्यांनी आता ॲग्री केलेलं आहे. सोमवारपासून आम्ही कामावर ठेवतो आहे आणि याच्यावर जर काही नगरपालिकेने ठोस निर्णय नाही दिला तर आम्हाला महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे रोडवर उतरायला लागेल. स्थानिक लोकांसाठी स्थानिक लोकांसाठी उतरावं लागेल आणि जे काही परिणाम होतील ते संपूर्ण मीरा भाईंदर महानगरपालिकेचे असतील हे तुमच्या माध्यमातून सांगतो.
एक ठिकाणी कंत्राटदार सांगतात की धंदा नाहीये, मग म्हणजे महानगरपालिकेने हे कामकाज चालू व्हायच्या अगोदर म्हणजे सर्वे केला नव्हता का? कुठेतरी काम चुकारपणा आहे काय?
एकशे एक टक्के सांगतो, नगरपालिकेचं धोरणच निश्चित नाही आहे. नगरपालिकेमध्ये या अगोदर पण का साफसफाईचं टेंडर असो, बाथरूमचं टेंडर असो, ह्याच्यामध्ये पण असंच टेंडरमध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी लिहिलेल्या असतात पण कुठे प्रॅक्टिकलमध्ये ते उतरत नाहीत. नगरपालिकेचे अधिकारी आहेत हे फक्त टेंडर काढायची भूमिका घेतात, पण जो टेंडर घेणारा माणूस आहे तो के त्याच्या त्याला परवडणार आहे की नाही, त्याची मॅनपॉवर तो कशी वा ॲडजस्ट करणार आहे, या गोष्टीवर कुठे त्याचा निर्णय नाही. तर मला वाटतं या गोष्टी या अशा गोष्टी अजून पण अगोदर पण घडलेल्या आहेत. किती लोकांचे पी एफ लोकांनी खाल्लेले आहेत, कॉन्ट्रॅक्टर लोकांनी, ह्याच्यावर कुठे काहीतरी तोडगा निघालेला नाही. तर मला वाटतं मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे मी आता कं कल्पिता पिंपळे मॅडमशी बोललो, त्यांना वस्तुस्थिती सगळी सांगितली आहे. तर त्यांनी मला सांगितलं मी जातीने या गोष्टीवर लक्ष घालीन असं त्यांनी मला आश्वासन दिलं आहे. आणि सोमवारपर्यंत या कामावर नाही लागले तर महाराष्ट्र सेना रोडवर उतरली तुमच्या माध्यमातून.
काही दिवसापूर्वी आपणच एक विषय काढला होता की मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या अधिकारी यांच्यामध्ये टक्केवारीचा जो बाजार झाला आहे, या टक्केवारीच्या बाजाराचे हे परिणाम दिसून येत आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल?
टक्केवारी तर आहेच, ह्याच्या अगोदर पण किती असे टेंडर निघाले आहेत की तुम्ही बघत असाल सर्व पक्ष एकत्र येतात. जेव्हा टेंडरच्या कोविडच्या काळापासून तुम्ही बघितलात, टेंडर म्हटले की सगळे एकत्र येतात, त्याच्यानंतर मग जनतेचे कोणाचे हाल होतात काय याच्यावर कोणाला बघायला इच्छा नाही आहे. तर मला हाच विषय आहे की आरोग्याचा विषय असू दे किंवा साफसफाईचा विषय असू दे किंवा ह्या टोविंगचा विषय जो आपला पार्किंगचा विषय आहे, याच्यामध्ये जातीने लक्ष आयुक्त घालतील, I S officer आहेत, मला वाटतं जातीने लक्ष घालतील आणि या जनतेला मीरा भाईंदरच्या जनतेची दिशा बुडवणार नाही याची काळजी घेतील, हे तुम्हाला माझे मला आश्वासन करणार.